28 जुलै 2025 या दिवशी पहिला श्रावणी सोमवार आहे. पहिल्या सोमवारची पहिली शिवामूठ तांदूळ आहे. शिवामुठीसाठी तांदूळ घेताना ते अखंड तांदूळ घ्यावेत, तुटले फुटलेले तांदूळ घेऊ नयेत. शिवामूठ कधीही कोरडी अर्पण करू नये. त्यामुळे पहिल्या सोमवारची शिवामूठ म्हणजे तांदूळामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगाची पूजा करून शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. तुम्हाला जर प्रत्यक्षपणे बघायचं असेल शिवामूठ कशी अर्पण करावी तर याचा डिटेल व्हिडिओ आपलं चॅनल Pranjali Joshiवर अपलोड झालेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दोन पद्धतींनी शिवामूठ कशी अर्पण करावी ते सांगितलेलं आहे. तर नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला भेट देऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. बाकी शिवामूठ जी असते ती 3 वेळा अर्पण करायची असते. जी आपण ओली केलेली शिवामूठ आहे ती आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये मुठभर येईल अशा पद्धतीने घ्यायची आहे. अगदी थोडीशी शिवामूठ म्हणजे मुठभर धान्य, पण बरेच जण काय करतात अगदी थोडंसं घेतात आणि ते शिवलिंगावरती अर्पण करतात. तर असं करू नका. मुठभर पहिल्यांदा धान्य घ्यायचं, त्यानंतर हा मंत्र म्हणायचा. मी तुम्हाला 2 मंत्र सांगणार आहे, यापैकी कोणताही एक मंत्र म्हणायचा आणि शिवामूठ अर्पण करायची. पहिल्या वेळी हातामध्ये शिवामूठ घेतल्यानंतर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा माझी इच्छा पूर्ण करा महादेवा हा मंत्र म्हणायचा, किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती करा महादेवा, या दोन्हीपैकी कोणता तरी एक मंत्र म्हणायचा आणि शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची. परत दुसऱ्या वेळी आपल्या हातामध्ये उजव्या मुठभर शिवामूठ घ्यायची. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा माझी इच्छा पूर्ण करा महादेवा हा मंत्र, किंवा दुसरा मंत्र शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती करा महादेवा, या दोन्हीपैकी एक मंत्र म्हणायचा आणि शिवामूठ अर्पण करायची. परत तिसऱ्या वेळा हातामध्ये शिवामूठ घ्यायची, या दोन्हीपैकी एक मंत्र म्हणायचा आणि शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची. आणि दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा करायची. जी अर्पण केलेली शिवामूठ आहे ती तुमच्या घराच्या आजूबाजूला कबूतर वगैरे येत असतील, कोणते जनावरं असतील, गाय वगैरे असेल तर त्यांना खायला टाकायचं, किंवा एखादं मोठं झाड असेल त्या झाडावर खूप पशुपक्षी येत असतील तर त्या झाडाखाली ही शिवामूठ अर्पण करायची आहे, किंवा वाहत्या पाण्यामध्ये ही शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता, जेणेकरून पाण्यामध्ये जे काही प्राणी असतात, मासे वगैरे असतील तर ते आपली ही शिवामूठ ग्रहण करतील. पण डस्टबिनमध्ये किंवा पायाखाली येईल अशी कुठेही ही शिवामूठ आपल्याला टाकून द्यायची नाहीये.